Acharya ninety F M ninety F M.
नमस्कार प्रेक्षक हो, मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण कवी अनिल यांच्या एकाकी कवितेविषयी जाणून घेणार आहोत अनंत देशमुख यांनी लिहिलेल्या लेखातून. हा लेख ललितच्या गेल्या वर्षीच्या म्हणजे दोन हजार तेवीसच्या दिवाळी अंकामध्ये प्रकाशित झालेला आहे. दिनांक सतरा नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट या दिवशी सुप्रसिद्ध लेखिका कुसुमावती देशपांडे यांचे वयाच्या सत्तावन्नव्या वर्षी दिल्लीत हृदयविकारानं निधन झालं. त्याआधी काहीच दिवस ग्वाल्हेर मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलं होतं. त्यांच्या भाषणात साहित्य निर्मिती संबंधी मौलिक विचार व्यक्त झाले होते आणि त्यावर चर्चाही व्हायला लागली होती. त्यांचं निधन हा मराठी साहित्य विश्वाला एक अनपेक्षित धक्का होता. त्यानंतर श्री पु भागवत यांनी लगेच कुसुमावती देशपांडे हा लेख लिहिला. त्या काळात कवी अनिल आणि त्यांच्या कुटुंबियांना अनेक जण भेटायला गेले. ज्यांना शक्य नव्हतं त्यांनी त्यांना सांत्वनपर दूर <clears throat> नमस्कार प्रेक्षक हो, मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते आपल्या प्रतिभेचं लेणं या सदरामध्ये. कवी अनिल यांच्या एकाकी कवितेविषयी आज जाणून घेणार आहोत. लेखक आहेत अनंत देशमुख आणि त्यांनी हा लेख दोन हजार तेवीसच्या दिवाळी अंक ललितमध्ये लिहिलेला आहे. दिनांक सतरा नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट या दिवशी सुप्रसिद्ध लेखिका कुसुमावती देशपांडे यांचे वयाच्या सत्तावन्नव्या वर्षी दिल्लीत हृदयविकाराने निधन झालं. त्याआधी काहीच दिवस ग्वाल्हेर मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्षपद त्यांनी भूषवलं होतं. त्यांच्या भाषणात साहित्य निर्मिती संबंधी मौलिक विचार व्यक्त झाले होते आणि त्यावर चर्चाही व्हायला लागली होती. त्यांचं निधन हा मराठी साहित्य विश्वाला एक अनपेक्षित धक्का होता. त्यानंतर श्रीपू भागवत यांनी लगेच कुसुमावती देशपांडे हा लेख लिहिला. त्या काळात कवी अनिल आणि त्यांच्या कुटुंबियांना अनेक जण भेटायला गेले. ज्यांना शक्य नव्हतं त्यांनी त्यांना सांत्वनपर दूरध्वनी केले. काहींनी पत्र पाठवून आपल्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या. अनिलांनी कृतज्ञता बुद्धीनं एका छापील पत्राद्वारे सर्व संबंधितांचे आभार मानले. पुढे छायाप्रती दिल्या आहेत. त्यावर तारीख नाही, पण कुसुमावतींच्या निधनानंतर त्यांनी ते नजीकच्या दिवसांमध्येच पाठवले असणार. सदर पत्राच्या बाह्यांगावर अनिल, त्यांचे चिरंजीव आणि सुनबाई यांची नावं आहेत. आतल्या बाजूच्या डाव्या भागात कुसुमावतींच्या मृत्यूनंतर काढलेलं छायाचित्र दिलेलं असून खाली अनिलांची सुप्रसिद्ध एकाकी ही कविता दिली आहे. उजव्या भागात रवींद्रनाथ टागोर यांच्या एका कवितेचा इंग्रजी अनुवाद आहे.
एकाकी कवितेत एका प्रेमिकेचं चित्रण आहे. ती अबोल आहे, स्थिर आहे, कोणतीही हालचाल तिच्याकडून होत नाही. ती मृत झाली असावी असं धूसरचं चित्रण त्या कवितेत आहे. विरही नायकाच्या भावना तिच्यात व्यक्त झाल्या आहेत. एकाकी ही कविता अनिलांनी बावीस सप्टेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी लिहिली. ती त्या वर्षीच्या सत्यकथेच्या दिवाळी अंकात नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्टला प्रसिद्ध झाली. म्हणजे कुसुमावतींनी ती प्रसिद्ध झाल्याचीही पाहिलेली असणार. अनिलांनी कुसुमावतींच्या निधनानंतर आभारपत्रात तिचा समावेश केला आणि त्यातून प्रियेच्या निधनाचं दुःख व्यक्त झालेलं असल्यानं ज्यांच्यापर्यंत सत्यकथेचा तेव्हाचा ताजा अंक पोहोचलेला नव्हता त्यांचा तर ती कवीने आपल्या प्रिय पत्नीच्या मृत्यूनंतर ती लिहिली असावी असा समज झाला असणार. पण नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट मधील अनिलांच्या आयुष्यातील घटना पुढीलप्रमाणे आहे. कुसुमावतींचं निधन, अनिलांनी संबंधितांना पाठवलेलं पत्र, पत्रात एकाकी कविता. एकाकी या कवितेच्या निर्मितीशी कुसुमावतींच्या मृत्यूचा काहीही संबंध नव्हता. या विषयाचा तपशील मी अनिलांच्या दोन करुणोत्कट कविता या लेखात पुढीलप्रमाणे दिला आहे. एकाकी कविता डॉक्टर भीमराव कुलकर्णी यांनी संपादित केलेल्या चिरयौवन या संग्रहात समाविष्ट केलेली असून तिच्यासंबंधी पुढील माहिती पुरवली आहे. उत्कट प्रेमसाधनेमुळेच कुसुमावतींच्या मृत्यूचा थांग कवीला आधीच लागला होता काय? त्यांच्या मृत्यूपूर्वी दोन महिने अगोदर लिहिलेल्या एकाकी या कवितेचा दुसरा अर्थ संभवत नाही. एका प्रवासात प्राध्यापक मंगेश विठ्ठल राजाध्यक्ष आणि डॉक्टर विजया राजाध्यक्ष यांच्याबरोबर अनिल होते. राजाध्यक्षांशी कुसुमावती अनिल यांची फार पूर्वीपासूनची म्हणजे अभिरुची मासिकाच्या जन्माआधीपासूनची मैत्री. विजयाबाईंनी अनिलांना एकाकी कवितेच्या निर्मितीसंबंधी छेडले तेव्हा अनिल म्हणाले, प्रवासात होतो, खूप पाऊस पडत होता त्या दिवशी, मन उदास होतं, किशोरच्या आठवणी मनात होत्या, बाहेर पाहत होतो आणि एकाकी कशी कोण जाणे समोरच्या वर्तुळाकार ढगात कुसुमची आकृती दिसली, स्वप्नातल्या मुक्या सावलीसारखी. मग ही कविता लिहिली. नेहमीप्रमाणे परत आल्यावर कुसुमला ती वाचून दाखवली. ती रडू लागली, म्हणाली, ही कविता का लिहिलीत? मग तिची समजूत काढण्यासाठी काहीतरी सांगावं लागलं. सांगितलं, प्रवासाला निघालो त्याआधी आतल्या खोलीत जाऊन कपाट उघडलं. त्या कपाटात किशोरचे कपडे दिसले. ते कपडे घातलेला तो दिसू लागला. इतका जवळ, इतका दूर, इतका खरा, इतका भासासारखा, स्वप्नातल्या मुक्या सावलीसारखा. हे मनात घोळत होतं. त्यामुळे ही कविता सुचली असावी. यावर ती म्हणाली, या कवितेत काहीतरी सूचना आहे. किशोर नसला तरी आपण दोघे आहोत, तरी तुम्ही स्वतःला एकाकी का म्हटलं? तुमच्या कवितात काहीतरी प्रोफेटिक असतं. यावर मात्र मला काही उत्तर देता येईना. एकाकी कवितेच्या निर्मितीसंबंधी अनिलांनी सांगितलेला अनुभव मन विषण्ण करणारा आणि चटकादायक आहे खास.
त्यांच्या रुसवा या कवितेच्या संबंधात झालेल्या वादाचं चर्वित चर्वण आपण पुन्हा पुन्हा वाचलं आहे, ऐकलं आहे. त्या कवितेतील गूढार्थ बी कवींच्या चाफा या कवितेसारखाच आहे. अनिलांची कविता आणि कुसुमावतींचा मृत्यू असा वादच जर निर्माण व्हायचा होता तर तो रुसवा या कवितेसंबंधी न होता एकाकी कवितेसंबंधी व्हायला हवा होता. तसा तो झाला नाही. रुसवाच्या संबंधात तसा तो झाला आणि एकाकीच्या संबंधात का झाला नाही हे गूढच म्हणावं लागेल. पण तरीही त्या आभारपत्रावर अनिलांनी एकाकी ही कविता टाकल्यानं त्यांच्या आणि कुसुमावतींच्या संबंधात धूसर अर्थवलय निर्माण झाली होती, यात शंका नाही. तर रसिको हो, आज आपण कवी अनिल यांच्या एकाकी कवितेविषयी अनंत देशमुख यांनी लिहिलेला लेख ऐकला आणि हा लेख ललितच्या दिवाळी दोन हजार तेवीसला प्रसिद्ध झाला होता. नक्कीच हा लेख तुम्हाला आवडला असेल अशी आशा व्यक्त करते. धन्यवाद.
Acharya ninety F M, ninety F M.